त्या मॉलमध्ये एक बाई पाय घसरून दुसऱ्या फ्लोअरवरून खाली पडलेली असते आणि तिचा जीव तिथेच गेलेला असतो. मित्रांनो, कसं आहे, बरं आहे का? तुम्हाला आपल्या स्टोऱ्या ऐकून थोडी भीती वाटते का? थोडी तरी इतकुशी. आणि जर भीती वाटत असेल तर लाईक करा, थोडंसं चॅनलला सबस्क्राईब करा. यार, तुमचं प्रेम दिलं ना की असं वाटतं की भरभरून प्रेम करावं तुम्हाला. आणि याच प्रेमाच्या कारणामुळं आज तुमच्यासाठी 100% प्युअर स्टोरी घेऊन आलेला आहे. तुम्हाला ठाणे शहर माहिती आहे का? त्या शहरामध्ये एक मॉल आहे. ते मॉल सध्या बंद पडलेला आहे आणि त्या मॉलची इन्फॉर्मेशन तुम्हाला काही न्यूज जे न्यूज आहेत त्यांच्या पेजेसवर त्या मॉलचं काही दिसलसुद्धा की बाबा ठाणे शहरामधील हंटेड मॉल, या मॉलमध्ये अशा काही घटना लोकांना अनुभवलेल्या आहेत, त्या कारणामुळे तो मॉल बंद पडलेला आहे. आता घटना म्हणजे कोणत्या घटना? चोरीच्या, धोक्याच्या या असल्या घटना नाही, पॅरानॉर्मल घटना म्हणजे कुणाला भूत दिसणं, कुणाला थोडा चकवा लागणं, कुणाचं काहीतरी विसरणं, नंतर लक्षात येणं, म्हणजे ज्या गोष्टी साधारणपणे माणसासोबत घडत नाहीत त्या गोष्टी त्या मॉलमध्ये गेल्याच्या नंतर अनेक लोकांसोबत घडल्यात. आणि ते प्रत्येकजण म्हणू लागला की त्या मॉलमध्ये काही ना काहीतरी गडबड आहे आणि त्याच कारणामुळं तो मॉल आज बंद पडलेला आहे. आणि त्याच मॉलची गोष्ट आज आपण आपल्या स्टोरीमध्ये कव्हर करणार आहोत. तर ही गोष्ट आपल्याला शेअर केलेली आहे ठाणेमधल्या एकाच व्यक्तीने. त्यांनी त्यांचं नाव सांगण्यासाठी नकार दिला, पण त्यांचं नाव आपण तात्पुरतं अनिल असं ठेवूयात. आता ही जी घटना आहे ही घटना त्यांच्यासोबत त्या मॉलमध्ये घडलेली आहे आणि त्यांनी स्वतःच्या तोंडून आपल्या घरच्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, पण त्याच्या घरचे त्याला येड्यात काढू लागले. आणि त्यांनी हे पण सांगितलं की माझ्या घरच्यांनी असं असं रिॲक्शन दिलं आहे, तुम्ही कसं रिॲक्शन देसाल ते मला माहिती नाही आहे, पण हां, ही गोष्ट माझ्यासोबत खरंच सत्य घडलेली आहे. तर झालं असं, एक दिवस अनिलच्या मित्राचा फोन येतो. त्याचं नाव मंगेश असतं. मंगेशला आणि अनिलला काही दिवसाच्या नंतर लग्नाला जायचं असतं, त्याच्या मित्राचंच लग्न असतं. तर त्याच्यासाठी या दोघांनासुद्धा शॉपिंग करायची असते. आता शॉपिंग करण्यासाठी बेटर ऑप्शन कोणता आहे? मॉल. पण अनिलला शॉपिंग करण्याचा जास्त काही नाद नव्हता, पण मंगेशला खूप जास्त नाद होता. हे घे ते घे, ज्या वस्तूची गरज नाही आहे त्या वस्तूसुद्धा मंगेश घ्यायचा. आणि मंगेशनं अनिलला सांगितलं होतं की अनिल, ज्या वेळेस आपल्याला शॉपिंग करायची त्यावेळेस आपण दोघंजणं सोबत जाऊ आणि सोबत शॉपिंग करू. अनिलने त्यापुरतं होला हो लावलं. पण आज मंगेशचा फोन आला. फोन आल्याच्या नंतर मंगेश अनिलला म्हणतो, हॅलो अनिल, तू काय कर, आटप, मी तुला न्यायला येतो आणि आपण मॉलमध्ये शॉपिंग करायला जाऊयात. तर मंगेश असा अनिलला बोलला. तर अनिल मंगेशला म्हणतो की मॉलमध्ये जाऊयात, कुठं जायचं आहे, आटपायचं काय काम आहे, अरे मी जसा आहे तसाच येतो ना, मॉल आहेच किती दूर, आपल्या घरापाशीच तर मॉल आहे ना, जास्त काय दूर नाही आहे मॉल. तर मंगेश म्हणला की अरे यार, त्या फालतू मॉलमध्ये कशाला जायचं, किती छोटा मॉल आहे तो, जास्त काय मोठा नाही. हालाकी तो मॉल 3 मजल्याचा होता, खाली एक, वर एक आणि त्याच्यावर एक मजला, आणि खूप मोठा स्पेससुद्धा होता. त्या मॉलमध्ये टॉकीज आहेत, लहान लेकराचं जे ग्राउंड असतं खेळण्याचे ते ग्राउंडसुद्धा आहेत. अशी कोणतीच गोष्ट नाही जी त्या मॉलमध्ये नाही. तरीसुद्धा मंगेशला तो मॉल छोटाच दिसायचा, कारण की मंगेश खूप श्रीमंत घरचा होता आणि अनिल मिडल क्लास फॅमिलीमधला. तर मंगेश अनिलला म्हणला की यार तू ना फक्त आटप, आपण मोठ्या मॉलमध्ये जाऊयात. अनिलला जास्त काही शॉपिंग करण्याचा शौक नव्हता, त्यामुळे अनिलने मंगेशला टाळलं. मंगेशला म्हणला की नाही यार मंगेश, तू एकला चाललाय जा, माझी काही तब्येत वगैरे बरोबर नाही आहे, मी इथंच घराजवळ जातो आणि थोडंसं शॉपिंग वगैरे करतो आणि वापस येतो माझं मी. तर मंगेश रागारागाने फोन ठेवतो आणि त्याला म्हणतो की ठीक आहे, तुला जे करायचं ते कर, आपल्याला उद्या सकाळी 10 वाजता निघायचं आहे आणि तू रेडी राहा, जे काय तुला शॉपिंग करायची ते सगळी कर. तर मंगेश एवढं बोलून फोन कट करतो आणि ठेवून देतो. मंगेशने फोन ठेवल्याच्या नंतर अनिल विचार करतो की आपल्याला शॉपिंग करायची काय, बस एक डिओ आणि एक शर्ट घ्यायचं आहे, या दोन गोष्टीसाठी किती लांब कशाला जायचं आहे उगाच. अनिल म्हणतो की ठीक आहे, आपण संध्याकाळच्या 8 वाजता जाऊया, तर 10 वाजता मॉल बंद होतो आणि 10 वाजता तो रेग्युलरली बंद होणार म्हणजे होणारच. 9:30 वाजता त्या मॉलमध्ये अनाऊन्समेंट होत होती की अर्ध्या घंट्यामध्ये जे काय तुम्ही खरेदी केले असेल ते पूर्णपणे घ्या आणि मॉलच्या बाहेर व्हा, कारण की याच्या अगोदरसुद्धा काही घटना तिथं घडल्या होत्या आणि ते लोकांना माहीत होतं आणि त्याच कारणामुळे 10 वाजताच मॉल बंद करायचे, 10च्या पुढं नाही जाऊ द्यायचे, कारण की 10:30, 11, 12 या सुमारास काही ना काही कोणासोबत तरी काही ना काही घडायचंच, कोणी ना कोणी तिथं जोरात चिरकायचंच, असं तिथं नेहमी घडायचं. त्यामुळे मॉलमध्ये एक नियम लावला गेला की 10 वाजताच मॉल बंद होईल. साधारणतः 10 वाजता कोणते मॉल बंद होत नाहीत, पण हा मॉल 10 वाजताच बंद होतो. आता ही गोष्ट अनिलला माहीत होती. मग अनिलने असा प्लॅन बनवला की आपण संध्याकाळी 8 वाजता जायचं आणि 1.5 घंट्यात आपली शॉपिंग करून हिंडून फिरून मस्त घरी यायचं. आता अनिलला काही जास्त शॉपिंग करायची नव्हती, एक शर्ट आणि एक डिओ हे दोनच गोष्टी शॉपिंग करायच्या होत्या. तर अनिलने प्लॅन बनवल्याप्रमाणे संध्याकाळी 8 वाजता उठतो आणि मॉलमध्ये जातो, डिओ घेतो, शर्ट घेतो आणि बाहेर निघायची वेळ येते. तर त्यावेळेस अनिलला विचार येतो की अजून अर्धा घंटा बाकी आहे.
9च वाजलेले आहेत, अर्धा घंटा आपण थोडंसं वॉशरूममधून जाऊन यावं का? अनिल ते जे कपडे घेतलेले आहेत, जे सामान घेतलेलं आहे ते काउंटरवर जमा करतो आणि त्यांना म्हणतो की मी थोडं वॉशरूममधून जाऊन येतो, थोडं राहू दे इथं. अनिल वॉशरूममध्ये जातो आणि यूट्यूबवर व्हिडिओ बघत बसतो. बघता बघता त्याचा टाईम कधी गेला त्याला कळालाच नाही. आणि व्हिडिओ पाहणं झाल्याच्या नंतर तो उठतो आणि वॉशरूमच्या बाहेर येतो. बाहेर येतो तर काय पूर्ण अंधार. आता एवढा बी अंधार नव्हता, थोडे थोडे लाईट होती, थोडं नॉर्मली नॉर्मली दिसू लागलं. पण जे मोठ्या मॉलमधले लाईट मोठाले बंद करतात ना, लाईट बिल जास्त येऊ नये म्हणून, त्या प्रकारचे लाईट बंद केले होते आणि साधारणतः लाईट चालू होते. अनिल सगळीकडे बघतो, सगळं सुनसान झालेलं असतं, कोणी त्या मॉलमध्ये दिसत नाही. गेट लावलेले, सेटर खाली होडलेले. आणि आता करावं तरी काय, पूर्ण मॉल बंद झाला. मोबाईलमध्ये बघितलं तर मोबाईलमध्ये वाजले होते 11. बघता बघता 1.5 घंटा अनिलने कसा घालवला काही माहीतच नाही. का कदाचित 1.5 घंटा मुद्दामून गेला असं त्याचा विचार त्यावेळेस नाही आला. हा विचार त्याला शेवटला आला. मग अनिलने असा विचार केला की आता तर बाहेर निघणं शक्य नाही. तो फोन लावू लागला, फोन पण लागत नव्हता. नेटवर्क केलं होतं, कारण की ज्या जागेवर वायफाय असतो त्या जागेवर पहिलेच नेटवर्क थोडं जाम असतं, त्यामुळे तिथे इंटरनेट काही जास्त चालत नाही. पण अनिल थोडा आश्चर्यचकित झाला की मी जेव्हा वॉशरूममध्ये होतो त्यावेळेस तर माझं यूट्यूब चांगलं चालू लागलं आणि आता वॉशरूमच्या बाहेर आलो तर अचानक सगळं नेटवर्कच गेले, ही काय भानगड आहे. त्याला वाटलं की ओके ठीक आहे, असेल काही नेटवर्कचा इश्यू. कधी कधी होत होता, कधी कधी तर दिवस दिवसभर इंटरनेट चालत नव्हतं, नेटवर्क येत नव्हतं. त्याला वाटलं की कदाचित असाच प्रॉब्लेम इथं झाला असेल, ठीक आहे आपण एवढी रात्र मॉलमध्ये काढूयात, सकाळी 10 वाजता उठून आपल्या घरी जाऊयात, असा अनिलने विचार केला. आणि तिथं सोफ्याच्या सेक्शनमध्ये गेला आणि सोफ्यावर झोपला. झोपल्याच्या नंतर गार घूर झोपला आणि अचानक त्याचे डोळे उघडले. डोळे उघडले, त्याने आपला मोबाईल घेतला, बघितलं तर रात्रीचे 3 वाजले होते. मग तो पुन्हा आपले डोळे बंद करून झोपला. झोपल्याच्या नंतर त्याच्या कानावर एक हळूवार आवाज पडला, कोणीतरी चालण्याचा, अशा टाईपचा पावलांचा आवाज. पावलांचा आवाज पडताच अनिल आपले डोळे उघडतो आणि बघतो. आता ते झोपल्याच्या नंतर माणूस एकदम उठल्याच्या नंतर कसं दिसतं, भुरकट भुरकट अशा प्रकारे अनिलला दिसू लागलं आणि बघण्याचा प्रयत्न करू लागला डोळे चोळत चोळत. तर त्याला एक समोर बाई उभी दिसली, जे की त्या मॉलचे जे ड्रेस असतात ना, झळझळ करणारे लेबरचे ड्रेस, ते ड्रेस घालून उभी होती. अनिलने तिच्याकडे बघितलं. बघितल्याच्या नंतर असं वाटलं की ती बाई याला घाबरली आणि तिथून जोरात निघून जाण्याच्या मार्गावर लागली, म्हणजे घाईघाईने ती बाई समोर गेली. अनिलला वाटलं की यार ही पण बाई आपल्यासारखीच इथं फसली असेल. अनिलला वाटलं की तिला जाऊन बोलावं. अनिल आपल्या सोफ्याहून उठला आणि तिच्या मागे गेला. मागे गेल्याच्या नंतर तिला बोलला की ओ बाई थांबा ना थोडं, मी इथं फसलेलो आहे, तुम्ही इथं कशा काय? ती बाई म्हणली की मी पण इथं बरीच ती वेळ झाला फसलेली आहे आणि मला निघायचं आहे, पण तुम्हाला सकाळपर्यंत इथंच थांबावं लागेल. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, सेकंड फ्लोअरवर नका जाऊ, त्या काचापाशी तर अजिबात नका जाऊ, कारण की तिथून पाय घसरण्याची शक्यता आहे. हा म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आणि मी सेकंड फ्लोअरवर जाईल पण कशाला, मी इथं सोफ्यावर झोपणार आणि सकाळी उठून चालल्या जाणार. मग अनिल म्हणला की बरं ठीक आहे, तुम्ही इथं अडकल्या कशा? ती म्हणले की काय सांगा, खूप मोठी गोष्ट आहे, अडकली कशी, कुठून अडकली ते जाऊ द्या सगळं तिकडं, आता उद्या सकाळी मॉल उघडण्याची वाट बघते मी पण. अनिल म्हणला हां, मी पण मॉल उघडण्याची वेळच बघतोय. तर तुमचं नाव काय आहे? तर अनिलने नाव विचारल्याच्या नंतर ती बाई अनिलला म्हणते की माझं नाव संगीता आहे आणि आता तुम्ही जाऊन झोपा, सकाळी 10 वाजेपर्यंत वाट बघा, 10 वाजता मॉल उघडल्याच्या नंतर तुम्ही घरी जाऊ शकता. अनिल होकारार्थी मान हलवून आपल्या जागेवर जातो आणि जाऊन सोफ्यावर झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर सकाळचे 10 वाजतात मॉलचे सेटर उघडे होतात आणि त्या मॉलच्या सेटरच्या आवाजाने अनिलला जाग येते. जाग आल्याच्या नंतर उघडले तसे अनिल त्या मॉलच्या बाहेर पडतो. बाहेर पडल्याच्या नंतर घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर फ्रेश होतो. फ्रेश झाल्याच्या नंतर जिथं लग्नाला जायचे तिथं लग्नाला जातो. तिथून घरी वापस येतो. वापस आल्याच्या नंतर मोबाईल आपला चालत राहतो, स्क्रोलिंग करत राहतो. तर त्याच्या मोबाईलवर एक आर्टिकल येतं. त्या आर्टिकलमध्ये असं लिहिलेलं असतं की जवळच्या मॉलमध्ये, ज्याचा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये एक बाई पाय घसरून दुसऱ्या फ्लोअरवरून खाली पडलेली असते आणि तिचा जीव तिथेच गेलेला असतो. आणि सगळ्यात शॉकिंग गोष्ट अशी आहे की त्या बाईचं नाव संगीताच होतं. त्या बाईचा फोटो हा पाहतो आणि बघतो तर काय, ही तीच बाई होती जी याला मॉलमध्ये भेटली होती. याला खूप वाईट वाटलं. याला वाटलं की यार खूप बेकार झाली हिच्यासोबत, काल तर माझ्यासोबत भेटली होती आणि आज असं झालं. तिचं टेन्शनमध्ये आला, थोडं कपाळ गोळा झाला त्याचा, विचार करू लागला ती असं कसं होऊ शकतंय आणि हे होणं बरोबर नाही. ती किती चांगली बाई होती, किती मदतगार बाई होती ती. तिने मला काहीच बोलली नाही, मला उलट म्हणले की तुम्ही आराम करा, 10 वाजता उठून जा आणि अशा बाईसोबत असं होणं शक्यच नाही. आणि तिने तर मला सांगितलं होतं की त्या काचापाशी जाऊ नका, त्या सेकंड फ्लोअरवर जाऊ नका, तिथून पाय घसरण्याची शक्यता आहे. आणि आज तिचाच नंबर लागला. त्याला थोडं वाईट वाटू लागलं. मग त्यांनी हे सगळा प्रकार झालेला आपल्या घरच्यांना सांगितलाच होता, पण ते अजून आपल्या घरच्यांपाशी गेलं आणि त्यांनाही आर्टिकल दाखवलं. आर्टिकल दाखवल्याच्या नंतर म्हणला की यार हे थोडं वाईट झालं है ना. त्याच्या घरचे म्हणले की अनिल तुझ्या डोक्यावर काही परिणाम वगैरे झाला का? अनिल म्हणला काय झालं? नाही म्हणले तू ज्या बाईबद्दल बोलतोय आम्हाला वाटलं ती बाई दुसरी कोणी असेल, तर तू ही बाई बोलतोयस. अनिल म्हणला हो हीच बाई होती ती आणि हिच्यासोबतच मी रात्र घालवलेली आहे. म्हणजे रात्र घालवली म्हणजे तशी रात्र नाही घालवली, रात्र घालवली म्हणजे सोबत सोबत रात्र घालवली.
आणि ही आज वारली. तिच्या घरचे म्हणतात, अनिल तू जरा बारकाईनं पाहत जा, हे जे आर्टिकल आहे हे आर्टिकल 2 वर्षा अगोदरचं आर्टिकल आहे. अनिल खाली बघतो डेट, तर 2 वर्षा अगोदरचं आर्टिकल होतं. आता अनिलला समजण्यात आलं की त्याच्यासोबत नेमकं कोण होतं आणि ती बाई याला का म्हणू लागली की त्या सेकंड फ्लोअरवर नका जाऊ, तिथून पाय घसरून खाली माणूस पडू शकतो, कारण त्या बाईचा जीव त्याच फ्लोअरवरून गेला होता. आणि ती बाई हे पण म्हणली होती अनिलला की हो, मला बराच वेळ झालेला आहे, मी इथं अडकून आहे आणि मला निघायला सुद्धा टाईम खूप लागणार आहे. तर याच्याहून अनिलला समजण्यात आलं की ती कोणती बाई नव्हती, ती तर एक आत्मा होती आणि त्याच कारणांमुळं ते मॉल आज बंद पडलेलं आहे. तुम्ही ही घटना इंटरनेटवर पण सर्च करू शकता, तुम्हाला इझिली भेटून जाईल. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे प्रेम तुम्ही आम्हाला देताय ना असंच प्रेम देत जा, कारण यार मन खूप जास्त खुश होत आहे. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि रात्री थोडं थोडं भेट जा.